Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संध्याकाळी ब्लॉग सुरू केलेला आहे हा आणि युधवीर पाठीमागे लागला होता माझ्या की मला कट्ट्यावर बसायचं आहे, कट्ट्यावर बसायचं आहे. तर मी त्याला कट्ट्यावर बसवलं आणि हा जो बेल्ट आहे ना तो अकिराचा आणि माझा आहे. म्हणजे मी रात्री स्किन केअर करताना किंवा तिला कधी वाटलं तर ती अडकवते, तर आम्ही दोघी अडकवतो म्हटल्यावर हा पण घालून बसतो आणि क्यूट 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 करत फिरतो सगळीकडे. आणि आत्ता पण मी त्याला सांगते, वीरू व्लॉगमध्ये सगळे बघतील आणि तुला गर्ल म्हणतील, पण त्याला ते पटतच नाही. त्याला असं वाटतं की तो खूप क्यूट दिसतो हे सगळं घालून. आणि पप्पांना तर अजिबात हे सगळं आवडत नाही. अभिषेकला जर जर ह्या व्हिडिओ बघितला अभिषेकने तर अभिषेक तर मला मारेलच. एक तर तू घालू का दिलं आणि दुसरी गोष्ट ते घालूनच्या घालून तू त्याला ते टाकू दिलं, म्हणजे व्हिडिओ टाकलास तू. पण ठीक आहे, छोटं आहे अजून, 4च वर्षांचा आहे. आणि मी याला तर अगरबत्ती नेहमीच लावते तुळशीला, पण आज वृंदावन, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, वृंदावन जे आहे ते नवीनच मी आणलं आणि त्यामध्ये तुळस लावली वगैरे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया की हे मी तुळशीमध्ये हे लावते ते. एक मला कोणीतरी सांगितलं होतं की तुळशीमध्ये लावू नको अगरबत्ती, त्याचं जे केमिकल्स असतात ते पडतात आणि तुळस वाढत नाही वगैरे. पण मला असा काही एक्सपिरियन्स नाही आहे आत्तापर्यंत, त्यामुळं मी लावते, कंटिन्यू करते ते. जर असं काय आता ही तुळस चेंज केली आहे, बघूया आता यामध्ये असं काय झालं तर मग मात्र मी बंद करेन. पाणी पिते मी आणि तुमच्यापैकी सगळेजण मला सांगतात की उभं राहून पाणी पिऊ नको, पण त्या गडबडीत ना लक्षात नाही येत, अजिबात लक्षात येत नाही. जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देते, एडिटिंग करते, तेव्हा ते माझ्या लक्षात येतं. आज मला सकाळी मी का केली होती पावभाजी आणि आत्ता मला सगळं जेवण ॲक्च्युली बनवायचं होतं, कारण आजींना सवय आहे सगळं चपाती, भाजी, भात, आमटी सगळं खाण्याची दोन्ही टाईम. मग सकाळी पण पावभाजी, आत्ता पण हे म्हटल्यावर म्हटलं करूया आपण. पण इतक्या छान आहेत ना त्या आई, ॲक्च्युली माझ्या आजी सासू, इतकी समंजस बाई मी माझ्या खरंच आयुष्यात बघितली नाही. खूप छान. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की तुला अभ्यास पण घ्यायचा आहे, अकिराची एक्झाम पण चालू आहे, दिवसभर तुझी खूप पळापळ असते, तर एखादी फक्त वन पॉट मील, म्हणजे वन पॉट मील असं त्या बोलल्या नाहीत, पण मला बोलल्या की एकच काहीतरी असं बनव की जे टेस्टी पण होईल आणि म्हणजे तुला जास्त व्याप पण नाही होणार. तर मग मी दाल खिचडी बनवली, कॉर्न वगैरे सगळं टाकून. सोबतच आता दाल खिचडी बनवली तर माझ्याकडे बराचसा टाईम आहे, म्हणून ना मग मी उद्याची तयारी करून घेते. उद्या नॉनव्हेज करायचं आहे आणि मग व्हेज पण करायचं आहे, कारण माझ्या आणि आईसाठी व्हेज करायचं आहे, मुलांना डब्यांना व्हेज करायचं आहे आणि 2 टाईमचं नॉनव्हेज करायचं आहे. त्यामुळे म्हटलं ॲटलिस्ट चला मसाला तरी बनवून घेऊया, म्हणजे मग उद्या परत सकाळी जास्त माझी धावपळ होणार नाही. आणि आता मी तुम्हाला भेटते डायरेक्ट उद्या. मी तुम्हाला सांगितलं आहे ऑलरेडी ब्लॉग छोटे येतील एक्झाम होईपर्यंत, तर तेच उद्या भेटते मी तुम्हाला सकाळी. जस्ट मी बिरूला घेऊन आले स्कूलमधून. अकिराचं थोड्या वेळाने सुटतं, तिचं टायमिंग वेगळं आहे आणि याचं टायमिंग वेगळं आहे. तर आले आले हे बघा, अजून असंच आहे, टिफिन वगैरे काही काढला नाही, बुक्स चेक केले नाहीत, काय शिकवलं काय नाही, याला अजून चेंज केलेलं नाही आहे काही. परवाचे ते पाऊच तिकडेच पडलेत, अजून ते ठेवायचे.
तर हे बघा इकडे इकडे. हा ना, आत्ता मला जायचं होतं आणि अकिरासाठी काही तिला उद्या गुरुपौर्णिमेचं ग्रीटिंग वगैरे स्कूलमध्ये बनवायची ॲक्टिव्हिटी आहे, तर ते सामान घ्यायचं होतं, कारण तिचं स्कूल संपलं ना की तिकडे त्या शॉपमध्ये खूप गर्दी होते. तर मग मी ते घ्यायला गेले, तर ह्यानी हे मागितलं मला. आणि हा ना नेहमी मागतो, नेहमी. म्हणजे पहिले तर तो रडतो रडतो रडतो, नंतर मग माझ्यावर इमोशनल अत्याचार करतो आणि मग मला खूप वाईट वाटतं आणि मग मी घेते. आणि नंतर मला रिअलाईज होतं की यानं मला इमोशनल फूल बनवलं. ॲक्च्युली नाही घेतलं पाहिजे. मी बऱ्याचदा टाळते त्याला घेऊन जाणं शॉपमध्ये, पण हे असं किती दिवस चालणार ना की त्याला टाळून तिथे जाऊन पण त्याला नाही घेतलं पाहिजे. अभिषेक असेल तर काय मग टेन्शन नसतं, पण मला तो घ्यायला लावतो. भले ते 10 रुपयाचं 20 रुपयाचं केवढंसं चिटकं पिटकं का असेना, पण तो घ्यायला लावतो. मग ते नको वाटतं. प्रश्न पैशांचा नाही आहे, प्रश्न सवयीचा आहे. त्याची त्याला तशीच सवय लागली तरी तरी आधी सारखं सारखं खूप दंगा तमाशा करायचा, रडायचा बिडायचा. आता तरी मी नाही म्हणजे नाही. मग आज दिलं, असू दे म्हटलं घे, कारण काल ती कविता वगैरे त्याचं जे होतं ते पण त्यांना सुंदर म्हटलं होतं, एकदम छान. त्यामुळं टीचरनी पण सांगितलं की छान बोललं आहे वगैरे म्हटलं आहे सगळं जसं शिकवलेलं तसं. म्हणजे ठीक आहे आज देऊया. मग ते सांगून दिलं त्याला की तू ते छान म्हटलंस आणि म्हणून ते तुला दिलं. ओके, तर ना मी मध्ये परवा एक 2-3 दिवसांपूर्वी तो व्हिडिओ टाकला होता, माहिती आहे, शॉर्ट टाकला होता की ज्याच्यामध्ये मी बोलले होते की मी 10वी 12वीपासून मी स्वयंपाक करायला लागले संध्याकाळचा. आणि त्यावेळी तशी म्हणजे हेच होती. आता किती वर्षांपूर्वी बघा ना, माझी 2010ला 12वी झाली, तर तेव्हा ते होतं थोडंसं त्या साईडला, आमच्या सांगली कोल्हापूर साईडला की आलं पाहिजे सगळं वगैरे. आणि तेव्हा जे होतं तेच केलं होतं मी, पण इथे नव्हतं त्यावेळेला, या साईडला वगैरे अजूनपर्यंत पण, म्हणजे आता तर नाहीच आहे, पण तेव्हा पण नव्हतं. तर मला सांगायचं काय, तर ते मी विचारलं होतं की मी 10वी 12वीपासून स्टार्ट केलं आणि 12वीपासून रोज संध्याकाळचा स्वयंपाक मी पुण्यात जाईपर्यंत करायचे आणि त्यानंतर मग लग्न झाल्यावर सुरूच झालं. तर काही वेळेला मला असं वाटतं की हां
लग्न तुझं लग्न झालं होतं?
हां हां लग्न झालं माझं.
लग्न आम्ही सांगलीत होतो तेव्हा.
हां, तुम्ही सांगलीत होता तेव्हा माझं लग्न झालं.
नाही, कसं काय?
झालं असंच, आता काय करायचं.
नाही माहित.
तर काय सांगत होते मी, हां, तर अकिरासाठी म्हणजे मी तसं केलं पाहिजे का, तसं केलं पाहिजे का, म्हणजे माहिती आहे का, मी 10वी 12वीचं विचारते की 12वीपासून तिच्यावरती जबाबदारी टाकली पाहिजे का, की लग्नाच्या आधी एक वर्षभर, किंवा तिला आता म्हणजे एक जबाबदारी अशी नाही, तिला असं म्हणजे शिकवलं पाहिजे की लग्नाच्या आधी एक वर्षभर शिकवून आणि मग त्यानंतर तिचं लग्न वगैरे या सगळ्या गोष्टी, असं मी बोलले होते. तर बऱ्याच जणांचे वेगवेगळे कमेंट्स त्यावरती आले.
मी पण येऊ?
ये ना, बऱ्याच जणांचे वेगवेगळे कमेंट्स त्यावरती आले. पहिलं तर बऱ्याच जणांचं हेच म्हणणं होतं जे माझं आहे की बेसिक आलं पाहिजे, शिकवून ठेव, पण जबाबदारी नको टाकायला कुठलीसुद्धा, की हे केलंच पाहिजे असं नको, कारण बाकीच्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, एन्जॉयमेंट इम्पॉर्टंट आहे. कारण लग्नानंतर आपण प्रत्येक व्यक्ती कुठली काही असू दे, वर्किंग असू दे, नॉन वर्किंग असू दे, काही असू दे, जबाबदारीमध्ये अडकतो. त्यामुळे थांबी, तुला सगळं नंतर सांगेन काय म्हणजे काय ते.
तो म्हणजे
जबाबदारीमध्ये अडकतो, त्यामुळे ते तर करावंच लागतं. त्यामुळे लग्नाच्या आधी फ्री ठेवायचं, तिला वाटलं करू दे, पण आलं पाहिजे. मी पण याच मताची आहे की आलं पाहिजे, सगळं शिकवायचं, पण जेव्हा गरज पडेल तेव्हा तिला करता आलं पाहिजे. कारण गरज पडली आणि हिला काही करताच येत नाही, म्हणजे समजा मी आजारी पडले आणि खूप दिवसांसाठी मी आजारी पडले, तर आपण काय बाहेरनं रोज नाही जेवण आणू शकत, तर त्यावेळेला तिला आलं पाहिजे वगैरे, असं हेच माझं पण मत आहे. तर काही जणांनी मला हे पण सांगितलं, आत्ता एक कमेंट आली होती, त्यांनी मला सांगितलं की आत्तापासून शिकव, आत्तापासून शिकव म्हणल्यावर मला वाटलं की काय शिकू आत्तापासून, पण नाही, त्यांना असं म्हणायचं होतं की लिंबू सरबत, भेळ, ह्या सगळ्या गोष्टी. तर हे तर आपण मजे मजेत, थांब ना जरा, हे तर आपण मजे मजेत करतच असतो. म्हणजे अकिराचं तुम्ही ना मैथिल ब्लॉगवर बघितलं असेल तर 3 वर्षाची अकिरा होती त्यावेळेला, वीरू झाला पण नव्हता, की झाला होता, जस्ट बेबी होता वीरू. तर त्यावेळेला तिने अभिषेकसाठी लिंबू सरबत बनवलं होतं. तर ते मजे मजेमध्ये तर आपण करतो. बेसिक गोष्टी ज्या आहेत, म्हणजे आता कणिक पीठ मळणं किंवा आणि चहा करणं, हे तर ती एका पाचवी सहावी सातवीला गेली की ते करायला लागेल, चहा ठेवणं वगैरे हे सगळं तिचं तिचं, हां, कुठल्याही हेल्पशिवाय माझ्या किंवा अभिषेकच्या. तर हे झालं. आणि मला काही कमेंट्स आल्या की तिला आत्तापासून काही शिकवू नको, तिचे आत्ता खेळण्याचं वय आहे, शिक्षणाचं वय आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे शी is 6.5, 6.5 वर्षांची आहे ती, त्यामुळे आत्तापासून तिला शिकवण्याचा प्रश्नच येत नाही. मी जे विचारलं ते कदाचित तुमच्यापर्यंत पोचलं नाही. माझ्या म्हणण्याचा अर्थ हा आहे की जसं मी 12वीमध्ये करायला लागले तसं की नकोच जबाबदारी, असं हे 2 ऑप्शन होते. आत्तापासूनचा प्रश्नच येत नाही, कारण पॉसिबल आहे का आत्ता मी तिला कामाला लावणं, करायला लावणं काही? हां, काही बेसिक गोष्टी आहेत त्या मी आत्तासुद्धा तिला करायला लावते. जसं की आम्ही एकत्र जेवायला बसलो आणि जेवण झाल्यानंतर अकिरा तेवढंसं झाडू मार, किंवा अकिरा पसारा पडलाय, खेळणी पडले त्यांचीच, म्हणजे ती उचलून ठेव. आणि तीच नाही, हा सुद्धा सेम मुलग्याला पण तेच.
का?
हा एक दिवस याला झाडू मारायला लावते, फक्त यानं झाडू मारला की लगेच मला मारावं लागतं, आणि एक दिवस तिला मारायला लावते. तर असं आहे. बेसिक गोष्टी ठीक आहेत, पण जेवण वगैरे असं कसं शक्य आहे?
नाही. त्याचं काही नाही.
तसं काय नाही, जेवण वगैरे असं कसं म्हणजे शक्यच नाही ते आत्तापासून कसं, म्हणजे थोडंसं तुम्ही मला माझ्या त्या क्वेश्चनला त्या शॉर्टमधला काहीतरी चुकीचं घेतलं असं मला वाटतंय.
आणि मला आणि मला सोडलं.
आणि तो प्रश्नच नाही, म्हणजे आत्तापासून तिला मी कशी लावेन, आत्ता तिचं इतकं शिक्षण. आणि मी तर बोलते माझी मुलगी शिकत जरी नसती ना, शाळा बिळा नसती तरीसुद्धा 6.5 वर्ष हे काही तिला कामाला लावण्याचं नाही आहे.
म्हणजे काय? म्हणजे काय?
सो तो ऑप्शनच नाही आहे.
याला लावायला पाहिजे कामाला.
का?
तुला लावायला पाहिजे कामाला.
नाही, तुला.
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 मी करतेच. तुमची सगळी कामं कोण करतं? मीच करते.
मग काय?
मग काय नाही, तुला कामाला लावलं पाहिजे.
नाही.
नाही कसं? हा फार शहाणा आहे. ह्याला सांगितलं ना, हा दीदीकडनं गोड गोड बोलून करून घेतो. मी तिला ओरडते, अकिरा नाही. त्याला सांगितलंय तर त्यानेच करायचं. तर असं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की मी मला त्यातून काय म्हणायचं होतं.
I hope.
बट येस, फायनल डिसिजन किंवा फायनल माझं पण मत हेच आहे की तिला मी शिकवून सगळं ठेवेन, ते पण एका सर्टन एजनंतर, 12वीनंतर मी थोडं म्हणजे तिला जेवण वगैरे पूर्ण शिकवून ठेवेन, पण तिच्यावर कोणती जबाबदारी नाही टाकणार की हे तू करायचंच. हां, अशी वेळ आली की बाबा ती खूप शिक्षण झालं, सगळं झालं आणि अशी वेळ आली की चला आता एक वर्षभराने हिचं लग्न करायचं आहे, त्यावेळी मग तिला मी एक लावेन करायला की बाबा तुला आता सवय झाली पाहिजे तर तू कर. पण हे असेल माझं. आणि अभिषेकचं ह्याच्या बाबतीत थोडंसं मत वेगळं आहे. त्याचं मत माझ्या अपोज आहे. त्याचं असं म्हणणं आहे की नाही करायला पाहिजे वगैरे, तुला कधी विश्रांती मिळणार? मला नको विश्रांती बाबा, माझ्या मुलीला कामाला लावून मला विश्रांती नको आहे. एनिवेज गाईज, हा होता आजचा ब्लॉग. कसा होता मला नक्की सांगा. आजचं शॉर्ट तुम्ही बघितलं का ते पण बघा, मराठी भाषेवर बोलली आहे, त्याच्याबद्दल पण खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये त्याच्याबद्दल बोलू. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.